चंद्रे तालुका राधानगरी येथील वैष्णवी सुरेश पाटील यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूरच्या पोलीस उपअधीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी पोलीस पाटील दत्तात्रय गोपाळ पाटील, माजी सरपंच पैलवान रामचंद्र गोपाळ पाटील, उद्योजक सुरेश दत्तात्रय पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, शिवप्रेमी ग्रुप, ज्ञानेश्वर माऊली भजनी मंडळ, ओम गणेश मित्र मंडळ, विवेक वाचनालय, गजराज स्पोर्ट्स, सिद्धिविनायक गणेश मंडळ, जय शिवराय गणेश मंडळ, शिवगणेश मंडळ, गावातील सर्व तरुण मंडळे, महिला मंडळे, सेवा संस्था, चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
पॅरिस ऑलिम्पिक 2024 नेमबाजीमध्ये कांस्यपदक मिळवल्याबद्दल राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी गावचे स्वप्नील सुरेश कुसाळे यांना कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मार्फत 1 लाख रुपये बक्षीस जाहीर करण्यात आले होते. या रकमेचा धनादेश Maharashtra राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते व गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे तसेच संचालक यांच्या उपस्थितीमध्ये स्वप्नीलचे वडील सुरेश कुसाळे व आई अनिता कुसाळे यांच्याकडे बामणी, तालुका कागल येथे गोकुळच्या वतीने शनिवार दिनांक 24/8/2024 रोजी आयोजित कागल तालुका संपर्क सभेमध्ये प्रदान करण्यात आला. यावेळी नामदार हसन मुश्रीफ म्हणाले की स्वप्नीलचे हे यश अभिमानास्पद असून भविष्यात स्वप्नील यशाची अनेक शिखरे पादाक्रांत करून देशाचे नाव उज्ज्वल करेल असा विश्वास व्यक्त केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की गोकुळने नेहमीच जिल्ह्यातील अनेक खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचे काम केले असून भविष्यात हे कार्य चालू राहील असे मनोगत व्यक्त केले व गोकुळ परिवारामार्फत स्वप्नीलला शुभेच्छा दिल्या. यावेळी स्वप्नीलचे वडील सुरेश कुसाळे म्हणाले की स्वप्नीलला मिळालेले हे यश त्याचे प्रामाणिक कष्ट, मित्रमंडळींचे सहकार्य, प्रशिक्षकांचे मार्गदर्शन तसेच हितचिंतकांचे आशीर्वाद यामुळेच मिळाले असल्याचे त्यांनी सांगितले व गोकुळ परिवाराचे ऋण व्यक्त केले. कार्यक्रमास वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, नवीद मुश्रीफ, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, अमरीश सिंह घाडगे, बाळासो खाडे, युवराज पाटील, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, संघाचे अधिकारी आदी तसेच दूध संस्थांचे प्रतिनिधी आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.